नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही आता बघत असाल की मी कुठे आहे, तुम्हाला अंदाज आला असेल. मी आता आमच्या गावाच्या घरी आहे आणि खैरनार सर आता गेलेले आहेत कामाला आणि मी घरातलं आता सगळं काम करते आणि नंतर ते आल्यावर तरी पण ते मला मदत करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वपित्री अमावस्याचा आजचा व्हिडिओ पण आपला होणार आहे. व्हिडिओ सोबत असा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
एव्हाना तुमच्या लक्षातच आलेलं असेल की सकाळची वेळ आहे, अगदी सहा वाजता मी उठलेली आहे आणि गावाला कसं आहे लवकरच पहाट होते आणि गावाला आलेली आहे. तुम्हाला वाटेल की कालचा परवाचा व्हिडिओ तर नाशिकचा होता. हो, नाशिकचा होता, नाशिकच्या माझ्या घरचा होता. हेही माझंच घर आहे, म्हणजे चिखलोळचं, मालेगावचं. माझे तुम्ही नेहमीचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती आहे मी चिखलोळ, नाशिक आणि पुण्याला असते, म्हणजे तिघं ठिकाणी असते. तर आता इथे आपले चिखलोळचे व्हिडिओ होतील. तर बघा आता सकाळी सकाळी सर्व झाडझूड केलेली आहे आणि तसंच कारण पण आहे, आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आपला हा सर्वपित्री अमावस्येचा व्लॉग आहे. त्यामुळे म्हटलं सकाळी उठल्या उठल्या आधी झाडझूड करून घ्यायची आणि फरशी वगैरे पुसून घ्यायची. आणि कसं आहे नंतर मग कसं इतर कामं करायला मग उत्साह वाटतो. स्वच्छता केली ना की सगळ्या गोष्टी अशा निर्मळ आणि अशा चांगल्या वाटत जातात, मनालाही प्रसन्न वाटत जातं. अगदी त्याप्रमाणेच मी हे सगळं करत असते. तर सकाळी सकाळी जर ही कामं केली ना अगदी पटपट होतात आणि पटपट केलेल्या कामामुळे काय होतं, सकाळचा वेळ हा भुरभुर भुरभुर उडत जातो आणि आपण काम पटपट पटपट करून घेतो. म्हणजे ते काम आपल्याला लवकर लक्षात पण नाही येत की आपण एवढं काम केलं बाबा. तर त्यामुळे ना कधीही ना सकाळी थोडंसं असं पटपट जर करून घेतलं ना लवकर उठून तर खर खरंच खूप चांगलं असतं. तर बघा तुमच्याशी बोलता बोलता माझं आता इथे फरशी पुसून झालं, झाडझूड पण झालेली आहे आणि धुणं पण भरपूर होतं. तर आता म्हटलं पहिले ना हे लाकडं आणलेले होते, इथे डास खूप होतात ना, मग त्याच्यामुळे मी चूल पेटवते आणि आता सर्वपित्री अमावस्येचा घास पण टाकला जाईल, त्याच्यासाठी पण लाकडं आणून ठेवले होते. थोडेसे वातड आहेत म्हणजे ना मध्ये मध्ये झिमझिम पाऊस येतो ना त्याच्यामुळे. आताही बघा तुम्ही वातावरण कसं आहे, अगदी असं वाटतं की आत्ता पाऊस येईल की तेव्हा पाऊस येईल. तर आता हे लाकडं ना जरा आता कट करून ठेवते, म्हणजे ना एका ठिकाणी मोळी करून ठेवते, जास्त पसारा वाटणार नाही. आणि इथे मला धुणं पण धुवायचं आहे ना, त्याच्यामुळे हे मी जागा आता इथे स्वच्छ करून घेते. धुणं पावडरमध्ये भिजवलं ना तर साबण थोडासा कमी लावावा लागतो आणि पटकन धुणं पण निघतं. म्हटलं मग पहिले भिजवून घेऊ.
कसं आहे, कुठलंही काम करणं एक मेडिटेशन असतं. तुम्ही किती मनापासून करतात आणि त्याच्यापासून तुम्हाला समाधान किती मिळतं. तुमचं काम कुठलंही असो, म्हणजे ते जर तुम्ही मनापासून करत असाल ना, ते अगदी छान होतं आणि आपल्याला समाधान पण देऊन जातं. तर मला ना इथे या दगडावर धुणं धुवायला खूप आवडतं. तसंच वॉशिंग मशीन घ्यायचा विचार चालू आहे, पण मोठे कपडे सोडून मी मला नाही वाटत की <laughs> वॉशिंग मशीनमध्ये धुवेल. मला माझे स्वतःचे कपडे स्वतः धुवायला नेहमीच आवडतं. तर बघूया जसं होईल तसं, जितकं माझ्याकडनं होईल तितकं करणार आहे. तर चला आता धुणं माझं झालेलं आहे आणि धुणं धुतल्यानंतर आता वाळत घालताना बघा कोण मदतीला आलेला आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हटले की मला ना खैरनार सर खूप मदत करतात. म्हणजे ना दोघी एकमेकांना आता या वयात कसं असतं, थोडंसं सांभाळून घ्यायचं, एकमेकांची मदत केली ना तर पटकन पण होतं. सगळ्याच गोष्टी एकाच व्यक्तीकडनं नाही होत. ते कधी बाहेरचं कामं करतात तर आपण घरातले करत असतो आणि घरातले कामं कधी कधी जास्त असतात तर ते मदत पण करतात. तर एरवी ते त्यांचे कपडे ते स्वतःच धुतात, पण ना आज मी सगळे कपडे त्यांचे पण माझे पण धुतले, त्यामुळे ते म्हटले चल मी आज ना वाळत घालू लागतो म्हणे. म्हणजे त्यांच्या कपड्यांची बादली मी त्यांच्याकडे दिली आणि माझे कपडे मी वाळत घातले. अशा पद्धतीने आता एकमेकांनी मदत करून माझं धुणं झालेलं आहे. कारण कसं आहे, पुरुष जर नोकरी जॉब काही करत असेल तर रिटायरमेंट घेतो आणि पुरुष हा रिटायर होत असतो त्याच्या बाहेरच्या कामांपासून, पण स्त्रीला कधीच रिटायर होता येत नाही. तिला कुठलं ना कुठलं घरातलं काम करावंच लागतं, वर्किंग असो किंवा हाऊसवाईफ असो. तर आता बघा मी आता ओटा वगैरे धुवून घेते, कारण ना सगळं आवरून झालं आहे. म्हटलं ओटा धुतला ना मग कसं पितरांना आमंत्रण द्यायचं आहे ना, तर पूर्ण उंबरा ओटा वगैरे स्वच्छ करून घेते.
आजची सकाळची कामं सगळी झाली. आज आहे सर्वपित्री अमावस्या. तर आधी म्हटलं आंघोळीच्या आधी हे सगळं करून घेतलं. जवळजवळ माझं सात वाजेपर्यंत हे सगळं आवरून झालेलं आहे. आता आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते आणि नंतर कसं आज तर मला ना ॲक्च्युली काय करायचं होतं, सगळे कपडे धुणार होती, म्हणजे कसं चादरी वगैरे, पण वातावरण काही तसं दिसत नाही, पाऊस पडतो मध्येच ऊन येतंय. आणि आता माझं ओटा वगैरे सगळं धुवून झालेलं आहे आणि धुणं पण झालेलं आहे. तर सकाळपासूनचं आता इथपर्यंतचं काम माझं झालेलं आहे. हे महत्त्वाचं काम होतं मला, कारण मला हे धुणं पहिले धुवायचं होतं आणि फरशी पुसायची होती. म्हणजे घर वगैरे आवरलं ना तर म्हटलं मग पूजा वगैरे करायला जरा बरं वाटेल. तर आता आंघोळ करते. सात वाजले आहेत आता, म्हणजे मी सहापासून उठलेली तर सात वाजले आत्तापर्यंत. आणि आता हे सगळं कामं झालेले आहे, त्यामुळे जरा समाधान पण वाटतंय. आणि खैरनार सर खूप मदत करतात, तुम्ही बघितलंच. बाकीचे कपडे त्यांनी टाकले आणि बाहेरची झाडझूड सगळी केली, मी आतमध्ये आवरलं. माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना, आम्ही दोघं मिळून काम करतो. वयाच्या ह्या टप्प्यावर दोघांनी एकमेकांना सांभाळून घ्यायचं असतं आणि ते केलंच पाहिजे. मी तर माझ्या सर्व दादांना ताईंना सांगेल की एकमेकांना सांभाळून वगैरे असं आपलं हे जीवन व्यतीत करायचं. कारण कसं आहे, ह्या वयाच्या टप्प्यावर तुम्हाला कोणी सांगायला नाही येणार की थांब बाई, कर बाई, अमुक असं तसं.
खैरनार सरांना आवडतं गावाला, मग आम्ही सारखं गावाला येतो, तर मग काय करायचं, तर असं पद्धतीने आम्ही सगळं म्हणजे मॅनेज करतो. तुम्हाला कसं वाटलं याच्याविषयी तुम्ही नक्की कमेंट करा बरं का. चला माझं बोलणं चालूच राहतं. सर ना मला म्हणजे भाजी वगैरे पण आणून दिली त्यांनी, मिक्स भाजी लागणार होती ती, ताईंकडे गेले आणि तिथून सगळ्या थोड्या थोड्या भाज्या घेऊन आलेले आहेत. आणि आता ते पाणी टाकतायत झाडांना.
वातावरण असं आहे की खूप पाऊस येईल, झिमझिम येतो, फक्त झाडांना काही उपयोग नाही होत, तर पाणी मात्र टाकावंच लागतं. खैरनार सरांनी ही टाकी पूर्ण उपसून काढली झाडांना पाणी देऊन आणि नंतर काय केलं मग तिला स्वच्छ करून घेतली, कारण शेवाळून जाते ना. आता जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले होते इथून जायला, आम्हाला पुण्यालाच होतो आणि त्यामुळे कसं आहे मग ही टाकी धुणं अगदी आवश्यकच होतं. खैरनार सर बाहेरची सगळी कामं आता करतायत, कारण ना टाकी वगैरे धुवायची होती म्हणून. आणि आता माझी आंघोळ झाली, देवपूजा पण झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर ना मला आता उमरांना आमंत्रण द्यायचं आहे, ते कसं द्यायचं ते बघा तुम्ही. उमरांना आमंत्रण कसं द्यायचं हे मी नाशिकच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच असेल, म्हणजे आमच्याकडे पित्र होते ना तर त्याचं. तर आता इथे आम्ही गावाच्या घरी आहोत, तर चिखलोळच्या उमऱ्याचं आमंत्रण म्हणजे ना माझं असं तीन तीन ठिकाणी आहे. तर चला, उमरा आधीच माझा पुसून झालेला होता, तरी पण मी एकदा पाणी मारून घेतलं आणि थोडासा धुतल्यासारखा केला, सर्वीकडे पाणी टाकून घेतलं आणि हळद आणि कुंकू लावायचं आणि अक्षदा टाकायच्या. म्हणजे उमरांना आमंत्रण म्हणजे कसं, उमरं ओलांडून पित्र येतील त्यांच्या स्वागतासाठी पूर्वी करत होते, माझी आई करायची, मीही करते त्याच पद्धतीने अगदी सेम. पण हे कसं काळा कडापा असल्यामुळे ना तुम्हाला त्यातलं काही कुंकू वगैरे स्पष्ट दिसणार नाही. तर असो, काही दिवसांनी मला वाटतं इथे एखादी पट्टी चिटकवून घ्यावी, म्हणजे त्यावर रांगोळी वगैरे पण छान काढता येईल. आणि आता किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये आल्यानंतर स्वच्छ केलेली आपली ही शेगडी असते किंवा चूल असते, ती पोतारलेली म्हणजे आमच्याकडे मातीने पोतारतात, तर ते त्याला थोडीशी पूजा करायची आणि मग नमस्कार करून स्वयंपाकाला सुरुवात करायची. मी आता स्वयंपाक करताना ना सर्वात आधी ना मिक्स भाजी टाकून घेणार आहे. म्हणजे ना मिक्स भाजी बाजूला करून ठेवली ना की पोळ्या करून ठेवायच्या आणि नंतर मग बाकीचा स्वयंपाक म्हटलं करायचा. म्हणजे ते कसं भिजवत राहील, भाजी होत राहील तोपर्यंत कणिक वगैरे मळून होईल. आणि आता हे वाटण तयार करून घेते. वाटण म्हणजे तुम्ही कसं करायचं, दहा बारा हिरव्या मिरच्या, थोडं लसूण आणि आलं वगैरे कोथिंबीर टाकून वाटून ठेवायचं. म्हणजे तुम्ही जे जे आता करतात ना, म्हणजे समजा आपण पातोड्या करतो किंवा भाजीला टाकतो, तर त्यासाठी कसं आहे हे वाटण असलं ना पटपट होतं, कढी करावी लागते. आणि सर्व पित्रीला ना माझा ह्या वर्षी नियम मोडलेला आहे. मी मी ॲक्च्युली पुरण करते, पण खैरनार सर म्हटले मी पुरण खाणार नाही आणि म्हणजे मी गोड खाणार नाही आणि मला डायबिटीज असल्यामुळे मी खाऊ शकत नाही. आणि सध्या माझी शुगर जरा जास्त वाढल्यामुळे ना जरा कंट्रोल आणण्यासाठी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी मी ना एकदम म्हणजे बंद केलेलं आहे, अगदी पूर्ण भात वगैरे सगळं बंद केलेलं आहे. तर म्हटलं चला भाजी टाकून घेऊ, भाजी जरा जास्त खायची होती त्याच्यामुळे जास्त भाजी केली, दोनच जणांना एवढी भाजी केलेली मी.
भाजी काय आपली नेहमीप्रमाणे तेल टाकलं, जिरं टाकलं आणि केलेलं वाटण टाकलं, हळद आणि मीठ. काही तामझाम मी करणार नाही, मसाले किंवा तिखट वगैरे काहीच टाकणार नाही. क म्हणजे तुम्ही पित्रांच्या भाजीत बघितलं होतं तिखट मसाले टाकले होते, कारण मुलं पण होते जेवायला. पण आज आम्ही दोघं असल्यामुळे ना जरा आमच्याही आवडीची अशी भाजी, आम्हाला ना हिरवी मिरचीची भाजी खूप आवडते, तर त्याच्यामुळे तशीच केलेली आहे. आणि आता भाजी पहिली कुकरमध्ये टाकून घेतली की लगेचच कणिक मळून घेते. भाजी कुकरमध्ये टाकली पण मी झाकण नाही लावणार आहे, त्याच्यातच बरोबर अगदी शिजणार आहे. जाडबूड असल्यामुळे ना थोड्या इथे कढया ना माझ्या पातळ आहेत त्यामुळे, आणि ही मिक्स भाजी असल्यामुळे ना काही भाज्यांना पाणी सुटतं, काही भाज्या कोरड्या असतात, तर ते शिजण्यासाठी म्हटलं थोडंसं म्हणजे झाकण न ठेवता शिजवून घेऊ म्हटलं. आता कणिक पण मळून झाली, पोळ्या करून घेते आणि म्हणजे कसं आहे नंतरचा स्वयंपाक करायला मग थोडंसं मोकळं पण राहील म्हटलं. मी कधी कधी ना नंतर शेवटी पोळ्या करत असते, पण कसं आहे निकूदादाला गरम गरम पोळ्या आवडतात ना, मग शेवटी ठेवते मी. पण आता आम्ही दोघं असल्यामुळे ना पोळ्या करून घेते, कारण खैरनार सरांना काही गरम आणि गारचं काहीच नसतं, फक्त तू मला वेळेवर जेवायला दे. बारा सा साडेबारा नको व्हायला, बारा वाजेपर्यंत जेवण असलं ना की बास. आणि पोळ्या करता करता एकाच ठिकाणी उभी राहील म्हटलं आणि भाजी पण चाळून होईल, तर एकाच वेळेस दोघं गोष्टी पण होतील, लक्ष पण राहील, खाली भाजी लागणार नाही, कारण यातल्या काही वस्तू पटकन शिजतील, काही नंतर शिजतील, तर थोडंसं म्हटलं मग लक्ष देऊनच करावं. चला भाजी झालेली आहे, आता पोळ्या होतील पटपट. पोळ्या झाल्यानंतर मी काय केलं, नैवेद्याच्या दोन पोळ्या केल्या छोट्या छोट्या, म्हणजे घास काढायला पण कामात येईल म्हटलं, ताटातच वाढून देईल तसं घास काढायसाठी. पण ना तव्यावर एकाच ठिकाणी दोघं पोळ्या मस्त छान शेकल्या गेलेल्या आहेत आणि एकाच वेळी झालेल्या आहेत, नै देवाचा नैवेद्य आणि आपला घासाचा नैवेद्य, तर त्याच्यासाठी अशा ह्या दोन पोळ्या केल्या मी. म्हणतात ना माणूस सवयीचा गुलाम असतो, तर माझी ही सवय आहे. एक काम झालं की थोडंसं असं कपडा मारून घ्यायचा, म्हणजे ना जास्त खराब होत नाही. किचन ओटा छोटा असल्यामुळे ना वेळोवेळी जर आवरला ना पटकन स्वच्छ पण दिसतो आणि करायलाही छान वाटतं. तर आता कढी पण आता उकळून झालेली आहे. अशी एखादी डिश ठेवायची आणि त्याच्यावर हे असे वापरलेले चमचे ठेवायचे, म्हणजे ना किचनची शेगडी आपली म्हणजे गॅस शेगडी खराब नाही होत. आणि कढी झाल्यानंतर भात टाकून घेतला, भात शिजला, तोच भात दळून घेतला आणि लगेचच त्याची खीर करून घेतली. म्हणजे त्याच्यातनं थोडासा भात घेऊन चमच्यावर भात घेतला, म्हणजे आपली ही पळी असते ना खीर वाढायची वगैरे त्याच्याने बरं का. चला मस्त खीर झालेली आहे. आता इथे फक्त मी चारोळी घातलेली आहे, काजू बदाम वगैरे नाही घातले. खीर झाल्यानंतर ना धिरडे केले, धिरडे केल्यानंतर मग करायला घेतलं इथे तळण. तळण करायसाठी म्हटलं दोनच कुरड्या तळायच्या होत्या आणि मला पण जरा घशाला त्रास होतोय, तर त्याच्यामुळे काही जास्त खाल्लं जाणार नाही म्हटलं, मग दोनच तळून घेऊ. बरं हो, तुम्हाला अजून एक सांगते, आपल्या ह्या चॅनलवर ना कुरडया पापड वगैरे कसे करायचे सर्व व्हिडिओ आहेत, नक्की बघा. तर <laughs> मध्ये मध्ये मी असं सांगत राहते. <laughs> आता मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे भजे तळून घेऊ.
चला स्वयंपाक सगळा झालेला आहे आता आणि सकाळपासून एक पण भांडं घासलेलं नाही. तर आता पहिले स्वयंपाकाची सगळी भांडी घासते आणि लगेचच आपण मस्त आगारी घास टाकणार आहेत. आमच्याकडे आगारी म्हणतात, कोणी घास म्हणतं. तर चला आता सगळं मस्त सागरं संगीत झालंय. काही काही गोष्टी नाही झालेल्या, उडदाचे वडे नाही केले कारण इथे उडदाची डाळ नव्हती, कालच आम्ही आलेलो आहे त्याच्यामुळे. तर असो जे आहे त्या साहित्यात आज आम्ही आपला सर्वपित्री अमावस्येचा स्वयंपाक माझा झाला. सकाळचा एका कपापासून तर आत्तापर्यंतची सगळी भांडी तशीच पडू दिलेली मी, कारण मला स्वयंपाक पहिले आवरून घ्यायचा होता. तर आता मी भांडी पहिले घासून घेते, म्हणजे ना तो सगळा बाहेरचा पसारा आवरला जाईल. किचन ओटा इथला आवरते तिथला आवरते आणि नंतर मग घास काढायची तयारी करते. मी म्हटले ना सकाळपासूनची भांडी मी तशीच ठेवलेली होती, तर स्वयंपाकाची सगळी भांडी आता माझी धुवून झालेली आहे. आता देवाला नैवेद्य देते, म्हणजे कसं स्वयंपाक झाल्यानंतर सगळं आवरून झालेलं आहे आता माझं. आता देवाला नैवेद्य दिला की नंतर घास टाकूया म्हटलं. आणि चूल तिकडे पेटवून ठेवलेली आहे, तर ती चूल पण पेटेल मग तोपर्यंत. आणि लगेचच जेवायला वाढलं आणि जे ताटं तयार करून घेतले आणि घास काढायला लावला खैरनार सरांना. त्यांना सांगितलं की तुम्ही या आणि पटकन घास काढा म्हटलं. म्हणजे कसं चूल पेटलेली आहे ना ती वि विझायच्या आत, म्हणजे कसं आहे आता ना लाकडं थोडीशी ओली आहेत ना, तर त्याच्यामुळे मग लगेचच काढला ना तर बरं होईल. आणि सर्व पित्रीला कसं असतं, आपला जो पित्राच्या दिवशी जो आपण घास टाकतो तो एकच आपल्या म्हणजे पूर्वज कोण खैरनार सरांचे आई आणि वडील. आई तर जर आईव असतील तर त्यांचा आईवनवमी होते, पण त्या दिवशी फक्त वडिलांचं असतं. तर आता आज कसं असतं, सगळ्यांचे घास जे ज्ञात अज्ञात असतील किंवा आपले माझेसुद्धा आई वडील वगैरे सगळे येऊ शकतात जेवायला. जसं आपण हा घास टाकायचा असतो. तर खैरनार सर आता घास काढलेला आहे, मी पण घास काढून घेते. त्यांचा झाला की लगेच मी पण टाकणार आहे घास, कारण मला पण माझे आई वडील नाही आहेत, तर त्यांचे दोघांचे घास मला आज टाकायचे आहेत. चूल ॲक्च्युली पेटत नव्हती, पण बरं झालं म्हटलं बाबा, खूप वातड वातड लाकडं होते, असं बारीक बारीक पाऊस येतो ना त्याच्यामुळे. आता घास काढून झालेला आहे, चुलीत टाकायचा. किंवा मी तर नाशिकला तुम्ही बघाल, ब माझे जर जुने व्हिडिओ बघत असाल ना तर मी गॅसवर तवा ठेवते आणि तव्यावर मग घास टाकते. तर आता थोडंसं तूप घालायचं, म्हणजे सर्वीकडे हा सुवास आपल्या अन्नाचा दरवळेल आणि त्या रूपाने वायुरूपी त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आता असं खैरनार सरांचा घासाचा टाकून झालेला आहे त्यांच्या म्हणजे पूर्वजांना. आता मी माझ्या पूर्वजांना म्हणजे माझे त्यांचेही पूर्वज माझे पूर्वज एकच आहेत, पण शेवटी स्त्रीला कसं असतं, तिच्या आईवडिलांचा घास जर तिला टाकायचा असेल ना, सर्व पित्रीच्या दिवशी ती शंभर टक्के टाकते आणि तिने टाकावाच, शंभर टक्के टाकावाच. कारण काय आहे, त्या दिवशी मी तर अगदी म्हणजे पहिलेपासून घास टाकते माझ्या आईवडिलांचा. मला माझे दोन भाऊ गेलेले आहेत, माझी एक बहीण गेलेली आहे, आई वडील पण गेलेले आहेत. आई वडील तर कधीचेच, मी अठरा वर्षाची होती तेव्हाचे वडील गेलेले आहेत. तर सगळ्यांचा घास मी ज्ञात अज्ञात वगैरे सगळ्यांना बोलवते आणि मनोभावे नमस्कार करून या वायुरूपी तुम्ही हा सुवास घेऊन असंच आनंदात राहा, आम्हीही राहतो असा आशीर्वाद द्या. आणि आता आपला नेहमीच खैरनार सर आपल्याला बोलवतील बरं का जेवायला सगळ्यांना.
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
मस्त झाला स्वयंपाक, एकदम भारी, मस्त, हम्म.
मजा नाही. मिक्स भाजी कशी?
एकदम भारी व्हायचे. मिक्स भाजी पण एकदम मस्त झाली. हम्म, भारी.
चला, आजचं सर्वपित्री अमावस्येचं इथपर्यंतच रुटीन आपलं झालेलं आहे. बघा घासही आपला चालू आहे, अजून चूल चालू आहे, म्हणजे घास टाकलाय त्याचं. आणि इथे बघा सगळं आवरून झालेलं आहे. हा माझा बाहेरचं किचन ओटा आहे आणि त्याच्यावरच मी भांडी वगैरे घासत असते. आणि आता बघा सगळी भांडी छान अशी वाळत घातलेली आहे. मोकळं असलं तर बघा कसं असतं ना. आता हे झाले जेवणानंतरचे, हे आधी केलेले होते ते. आणि आता हा किचन ओटा आम्हाला करायचा आहे, तर आता त्याचं काय करावं ते कळत नाही आहे, सध्या तो तसाच ठेवलेला आहे.
तर इथपर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.